नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वास- वानखेडे. आज या सोयगाव तालुक्यातील कोणतं गाव आहे? घोसला. घोसला तालुका गावामध्ये आलेलो आहे आम्ही आणि या घोसला गावामध्ये अतिशय दयनीय अवस्था आम्हाला दिसू लागलेली आहे. ते शांताराम भाऊ पिंगळे यांचं जे शेत आहे आणि जे शेत पूर्वी असं होतं, दाखवतो तिकडे. पूर्वी आता हे जे आहे झाड, या झाडाच्या पलीकडे जे शेत होतं, या शेतात सुद्धा आता हे माती आलेली आहे आणि आता असं झालेलं आहे. तर हे सर्व शेत होतं, इथं कपाशी पेरली होती. ही कपाशी वाहून तर गेलीच गेली, पण जवळपास किती पुरस्कार खाली आला या खड्ड?
दोन
वीस फुटाची नदी तयार झाली. जे वावर होतं, आता जिथं आम्ही उभं आहोत जिथून पाणी वाहू लागलेलं आहे, हे जे पाणी वाहू लागलेलं आहे, इथं पहिले काय होतं? शेत होतं. काय शेत होतं हे? इथं कपाशी शेत लावलेली होती इथं ह्या ह्या आता इथं जिथं पाहू राहिले ते वीस फुटाचं नदी तयार झालेली आहे. म्हणजे इतका मा भयंकर पूर या नदीला आला. कशामुळे आला? तर इथं दोन ना हे आहे, दोन काय आहेत? दऱ्या आहे. कोणत्या दऱ्या आहे? ह्या अजिंठा डोंगर रांगातून ज्या नद्या येतात त्या दोन भागातून येतात. म्हणजे म्हणजे एक पलीकडं आहे आणि एक या भागाचा आहे. आणि इकडून ही नदी ह्या झाडाच्या पलीकडून दाखवतो तिकडं, ही जे झाडे उंच आले त्याच्या पलीकडून नदी आहे, बरोबर आहे? पलीकडून नदी आहे आणि इथं जमीन होती एकदम लेवल, इकडे कुठलं पाणी याचा काही संबंध नव्हता. परंतु इकडे जी नदी आहे दाखवा तिकडं, कोणते उजव्या हाताला जी नदी आहे असं नुसतं नॉर्मल दाखवा, उंच उजव्या हाताची नदी, काय नाव त्या नदीचं? गद्याबोळच्या खोऱ्यातून येते ती गद्याबोळ नदी होती. त्याच्यावर एक धरण बांधलेलं आहे, त्या धरणाचं पाणी तिथे अडवलेलं आहे धरणामुळं. आणि त्याचा पाट जो आहे कोणत्या खटकाळ म्हणून टाकलेला आहे.
खटकावर टाकलेला आहे.
खटकाळ हे हे अजिंठा डोंगरामधून दोन नद्या आहेत त्या, एक कोणती गद्यापूर नदी येते आणि एक खटकाळ नदी येते.
गद्य बोल.
गद्यापूर नदीवर जो बांध बांधला त्या बांधाचा जो पाट होता, जे म्हणजे हा सांडवा, प्रत्येक धरणाला सांडवा काढला तो तो सांडवा कोणत्या नदीच्या टाकला गेला? खटकाळी म्हणून टाकला गेला. मग त्यामुळं काय झालं, खटकाळीचं स्पेशल पाणी येत होतं, बरोबर आहे? खटकाळी नदीचं स्पेशल पाणी येतं खटकाळ. आणि आणि गद्दापूर नदीचं जे आहे ते जे धरणातलं पाणी साचलं त्याच्यामध्ये ओव्हरफ्लो झालं, ते सांडवा वाढला आणि दोन्ही नदीचं पाणी एकत्र झालं आणि काही लोकांचे शेतच्या शेतू वाहून गेले. आणि त्यानंतर इथं वीस वीस फुटाचे काय पडले, हे नाले तयार झाले. नदीनं रूप बदलून टाकलं, नदी दुसऱ्या रूपानं तयार झाली आणि इकडे शेतामधून ती वाहायला लागली. म्हणजे या ठिकाणी ज्या मानसिकतेनं ते तलाव बांधला गेला, त्याचं पाणी ज्या पद्धतीकडे आणल्या गेलं, त्यामुळं काही लोकांच्या काही शेत्या ज्या इकडे इथं आहे या खटकाळ नदीच्या आजूबाजूला खटकाळ नदीनं राहिलं नसून तिला महापूर आला, दोन्ही नद्यांचं पाणी एक झालं आणि काही लोकांच्या शेत्या ह्या वाहून घेऊन गेलं ते. बरोबर आहे. आता हे किती किती याच्यामध्ये किती एकर हे हे जे वावले नाला पडलं, आता शंभर टक्के पाच एकर जो नाला होता, पाच एकर जो प्लॉट होता शेताचा, तो पाचचा पाच एकर नाला भरून राहिलेला आहे.
पाच एकर.
पाचचं पाच एकर शेत वाहून गेलेलं आहे. इथे कुठल्याही प्रकारचं शेत दिसतच नाही.
अशा अं, काही जमिनी
तर हे फक्त आम्ही प्रॅक्टिकल येऊन दाखवू लागलो, हे प्रॅक्टिकल येऊन दाखवू लागलेलो आहे.
त्यांच्या खाली भरपूर आहे अजून. हा,
आता आमच्यासोबत मान्य तात्याराव भुजंग साहेब आहे, तुमचं नाव सांग, गोकुळ जगन गवळी साहेब आहे,
गोकुळ जगन
प्रकाश प्रकाश गावंडे.
प्रकाश गावंडे साहेब आहे,
कैलास गावंडे,
ज्ञानेश्वर विष्णू गोकुळ
ज्ञानेश्वर विष्णू गावंडे आहे, कैलास गावंडे साहेब आहे,
कैलास गावंडे,
सचिन गावंडे.
सचिन गावंडे, हे सर्वजण आम्हाला फक्त शेत दाखवायला लागले. आता आम्ही एक किलोमीटर तो जो रोड आहे घोसल्यापासून, जो जो घोसल्यापासून तो जो जो बरोटी रोड जातो त्या रोडवर आम्ही गाडी थांबवली आणि ज्या नदीच्या पावले म्हणजे या शेतांमधून आम्ही येऊन एक किलोमीटर दूर लांब आलो आणि जेव्हा बघितलं तर काय विदारक रूप इथं झालेलं आहे. नदी फुटली आणि जवळपास पाच एकर शेतीची शेती वाहून घेऊन गेले. हे सगळे दगड धोंडे वरून तिनं वाहत आणले आणि सगळा इथं होत्याचं नव्हतं केलं. मग इतकं विदारक रूप झालं एका चुकीमुळं काही शेतकऱ्यावर, म्हणजे आता सगळं किती शेतकरी
पाचशे एकर पाचशे एकर जमीन अशी झाली.
जवळपास पाचशे ते सातशे एकर जमीन हे वाहून गेली. फक्त आम्ही पाच एकरच्या प्लॉटवर फक्त तुम्हाला व्हिडिओ दाखवू लागलेलो आहे. अक्षरशः पाचशे ते सातशे एकर जमीन वाहून गेली, तिचा काही ठाव ठिकाण नाही. आणि कोण कोणाला बघायला इकडं
सगळे आले, आमदार, मंत्री, खासदार सगळे आले.
सगळे आले, पालकमंत्री आला,
आमदार साहेब आले, हा स्पॉटला आले हा
इथं इथं आले, या स्पॉटवर आले ते,
पालकमंत्री आला, सर्व आले इथे, आमदार आले,
आमदार आले, आमदार आले.
संजनताई आमदार आले.
इथं आले ते का इथपर्यंत आले ते,
संजनाताई आली. हा
हा हा
इथपर्यंत आले, त्यांनी तिथे पाहून गेले सगळं.
हा.
तर या भागाचे जे बी पदसिद्ध पदाधिकारी आहे ते सर्व नागरिक इथं पाहून गेले. या शेतकऱ्यांचं डायरेक्ट म्हणणं की लोक इथं पाहून गेले आणि यांच्यासाठी जो शासनाने निधी उभा केला, या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सांगितलं की सरसकट पंचनामे होईल. त्यातल्या त्यात आता या शेतकऱ्यांची पूर्ण शेती होऊन गेली, शेतीत काय पण लगी इथं नाला तयार झाला, मग यांच्यासाठी स्पेशल पंचनामे होतील. काय सांगितलं त्यांनी? यांच्यासाठी स्पेशल पंचनामे होतील, यांना स्पेशल मोबदला दिला जाईल. सरकारच्या एका चुकीच्या धोरणामुळं, ज्या पूर्वी सरकार होतं त्यांच्या चुकीच्या धोरणामुळं त्या ज्या नदीवर पूल धरण बांधलं त्या धरणाचं पाणी दुसऱ्या नदीत सोडलं आणि दुसऱ्या नदीला महापूर यायला लागले आणि म्हणून या शेतकऱ्याचं वाटोळं झालं. वाटोळं झाल्यामुळं आज यांचं
चालन काम चालू आहे आमचं.
आता हे मागील काही किती वर्षापूर्वी झालेलं धरण, एकोणीसशे शहाण्णवला ते धरण बनलं तेव्हापासून, पण एवढा महापूर पहिले नव्हता.
शहाण्णव पासून.
बरोबर आहे. आता बघा, बघू शकता तुम्ही हे जे हे जे शेत शेताचं हे झाड आहे, या झाडाला इथून इतकं इतकं उंच हे झाड आहे. हे झाड कशात होतं? नदीत, याच्या झाड वावरात होतं, इतकं उंच जमीन होती. आता इथून तुम्ही बघू शकता, इकडे दाखवा, जा पुढे पुढे.
आज तुम्ही बघू शकता की खोल किती गेलं हे. इथं जमीन होती आणि इतकं या पुढे इतकं खोल, अजूनही खोल इथं माझं इतकं खोल, पहा किती मोठा खड्डा पडलेला आहे.
सावकाश बरं, पुढे नका जा, पुढे नका जा जास्त.
अजून हिच्यात कमीत कमी सात फूट पाणी आहे खाली.
खाली खोल खड्डा आहे, सात फूट उंच आहे. मग सांगायचं तात्पर्य असं आहे की इतका महापूर, इतकं भयानक विदारक चित्र इथं दिसू लागलेलं आहे. आणि या विदारक चित्र ते कंडिशन जेव्हा बघितले जाते तेव्हा अक्षरशः त्या शेतकऱ्यांनी काय केलं पाहिजे. तरी मी सांगतो, या देशाचे जे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेब यांनी सांगितलं की शेतकऱ्याच्या बांधावर जा, शेतकऱ्यांना जो जो जे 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 त्यांचं नुकसान झालेलं आहे ते ते त्यांना आपण देणार शंभर टक्के, त्यात काही शंका नाही. म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी स्पष्ट सांगितलं, जवळपास साठ साठ लाख एकर एकर जमीन एकर जमीन जी आहे ही अशा पुरामुळे पाण्याखाली आलेली आहे आणि त्याचा आपल्याला पुनर्वसन करायचं आहे. त्या सगळ्या शेतकऱ्यांचं पुनर्वसन आपल्याला करायचं आहे. त्यामुळं शेतकरी राजांना विनंती आहे की त्यांनी आपले जे पदाधिकारी आहे शासनाचे, तहसीलदार साहेब आहे, त्यांच्या अंडरखाली जे काम करतात मंडळ अधिकारी साहेब आहे, त्यांच्या अंडरखाली काम करणारे तलाठी साहेब आहे, ग्रामसेवक साहेब आहे आणि सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार आणि हे सर्व जे आहे हे सर्व तुम्हाला मदत करत राहतील. या शंकाने आपल्या सर्वांनी धीर धरावं आणि धीर धरून या सगळ्या गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचेल. दिवाळीपर्यंत तुम्हाला शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये फुले फुलाची पाकळी ते टाकणार म्हणजे टाकणार, असं काल या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी मुंबईमध्ये दसरा मेळाव्यामध्ये जाहीर केलेलं आहे. बरोबर आहे. तत्पूर्वी माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी सुद्धा तुम्हाला दिवाळीच्या पहिले तुमच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई पडेल या अनुषंगाने आम्ही शंभर टक्के प्रयत्न करतोय आणि पडणार म्हणजे पडणार, त्याच्याशिवाय आम्ही थांबणार नाही. राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेबांनी सांगितलेलं आहे की आम्ही आमचे सर्व जे नागरिक आहे मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊ लागलेले, त्याचा एक मी भाग आहे. मी या देशाचा एक नागरिक आहे, ॲडव्होकेट शंकर वानखेडे. माझं सुद्धा कर्तव्य वाटते की मला जे सुचतं मी ते करायला पाहिजे. तर त्यामुळं त्यामुळं मी आज ह्या घोसला गावाला परत आलेलो आहे आणि ह्या शेतांमध्ये येऊन डायरेक्टली प्रॅक्टिकली काय झालेलं हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहे. हे सक्षम सरकार आहे, हे शंभर टक्के आमच्या शेतकऱ्यांना मदत करणारं सरकार आहे आणि त्यामुळे इतक्या तातडीनं आता दोन दोन हजार दोनशे पंधरा करोड रुपये तात्काळ त्या टायमाला जसं दिसू लागलो तेव्हा या राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी डिक्लेअर केलं होतं. आणि आता पुन्हा येणाऱ्या काळामध्ये आपल्याला केंद्राचा शंभर टक्के निधी भेटणार आहे. केंद्राकडे त्या प्रकारचे जसं आहे तसंच पद्धतीने केंद्राकडे मागवलं जाईल. शंभर टक्के दुष्काळग्रस्ती जी होती, ओला दुष्काळ जी परिस्थिती असती, कोरडा दुष्काळ जी परिस्थिती असती, ज्याचे कंटेन्स असत्या ते शंभर टक्के कंटेन्स इथं लागण्यात आलेले आहे. कुठल्या प्रकारचा काही विचार केला गेलेला नाहीये. इथं फक्त फक्त शेतकऱ्यांना कशा प्रकारचा दिलासा दिला जाईल. आमचे सगळे कार्यकर्ते, सगळे जे आहे कर्तव्यवान नागरिक, ते सर्व शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊ लागलेले आहे आणि शेतकऱ्यांची जी परिस्थिती आहे ती दाखवण्याचा प्रयत्न करू लागलेला आहे. आम्ही कुठल्याही प्रकारचं वंचित नाही आहे. आम्हाला सगळं दाखवण्याची आमची क्षमता आहे आणि त्यांना मदत करण्याची आमची क्षमता आहे. बरेच सगळे आता यांनी सगळ्यांनी सांगितलं की आमच्या इथं सर्व पदाधिकारी येऊन गेले, त्यांनी पाहणी केली आणि नक्की सगळ्यांनी काय केलं, तुम्हाला दिलासा दिला का नाही?
आश्वासन दिलं काम.
आश्वासन दिलं, काम होणार म्हणजे होणार. तर खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.